स्थानिक कारंजा लाड गुरु मंदिर येथे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरु महाराजांच्या उत्सवानिमित्त श्री गुरु मंदिर संस्थान येथे आध्यात्मावर बोलू काही या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. प्रथम श्री गुरु महाराजांचे पूजन करून व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अवर सचिव अमोल पाटणकर यांचे स्वागत गुरु मंदिर संस्थानचे अध्यक्ष विनायक सोनटक्के यांनी केले. श्री गुरु मंदिर संस्थानचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पारसकर यांनी शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली. अध्यात्म कसा करावा हे अगदी सोप्या भाषेत त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. अध्यात्म म्हणजे काय, तर स्वच्छ मनाने प्रत्येकाला सहकार्य करणे, राग द्वेष मनातून काढून टाकणे, आपल्याकडून जेवढे करता येईल तेवढे इतरांना मदत करावी, यामध्ये अध्यात्म दडलेला आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. सैनिक देशाची सेवा ही सीमेवर करतात, आपणही देशसेवा करू शकता, आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करू शकता, ही एक प्रकारची देशाची सेवा आहे. आपण कर्तव्य करत असताना सहकार्याची भावना नेहमी मनात ठेवावी. त्यावेळेस अनेक भक्तमंडळी प्रामुख्याने उपस्थित होती. त्यावेळी गुरुमंदिर संस्थानचे व्यवस्थापक प्रकाश घुडे, विश्वस्त अविनाश खेडकर, निलेश घुडे हे उपस्थित होते. संचालन रमेश देशमुख तर आभार प्रदर्शन मोहनजी तांबोळकर यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.